का व ज्योती सुनबाई, अं, ती सासू गेली वाटते दवाखान्यात नाही? हां, ती सासू गेली वाटते नेन्सीले, नेन्सीसोबतच दवाखान्यात. धुरपताबाई ती सासू, अं, गीताई नाही आहे घरी, गीताई गेली वाटते. अं, हो ना आत्या, अं, माझी सासू पण गेली आणि अं, ते गीता आत्या पण गेलेली आहे. हां, या गुलाजीला फोन आला होता ना, हां, त्या विक्रम भाऊजीचा, तर विक्रम भाऊजीने म्हटलं होतं की आत्या पण आहे सोबत म्हणे, म्हणजे माझी सासू माझी सासू आहे म्हणे आणि ती गीता आत्या आहे म्हणे सोबत. लहान झाली म्हटलं. हां, दुर्पदाबाईची लहान झाली. आम्हाला एक फोन नाही, काही नाही. चाललो बाप्पा काही भरती करायला सुनीले. हां, आम्ही काय केलं असतं बाप्पा, आम्ही मदत केली असती. हां, शांताबाईला जसा एक फोन केला तशी आम्हालाही करते, आम्ही गेलो असतो दवाखान्यात नाही. पण ते तर जाऊ दे सुशीलाबाई, सांगितली नाही ना कोणत्या दवाखान्यात आहे. हां, नाही बोलावलं तर नाही बोलावलं. हां, पुरं गावच्या गाव नाही पाहिजे. हां, दवाखान्यात बी कल्ला करतात एवढं लोकं गेलं तर. एखादे सांगते तसंही बाप्पा कोणत्या दवाखान्यात ॲडमिट केलं, काय केलं, हां, डिलिव्हरी झाली नाही झाली. हां, एक फोन नाही केला माय. हां, काय झालं आणि काय नाही तर. का हो सुनबाई, मग फोन घेऊन आला नाही का तुला गोल्याचा? हां, काय झालं मग, डिलिव्हरी झाली का नाही, काय ॲडमिटच आहे? हां, गोल्या दवाखाना विचारच होता माय कोणता आहे तर गेलो असतो माय आम्ही. हां, बोलाव का नाही बोलाव, आपलं काम आहे माय जाणं गावातलं होतं. नाही आत्या, मला गोल्याजीचा फोन नाही आला अजून. मग पाहि ना बाई विचारून, हां, झाली का नाही डिलिव्हरी म्हणा बाप्पा, आणि दवाखान्याचा पत्ता विचारून घे. मग आम्ही दोघी जणी चालत जातो ॲटोनं भेटायला. हां, काय झालं आणि काय नाही तर. अरे बघा आत्या, हां, गोल्याजीचं मग नाव घेतलं आणि गोल्याजीचाच फोन आला. काय मी झाली वाटते डिलिव्हरी.
हॅलो ज्योती, हां खुशखबर आहे म्हटलं, झाली नेन्सी वहिनीची डिलिव्हरी झाली. हां, पोरगं झालं त्यांनी, पोरगं.
हो बापरे, झालं का पोरगं झालं का? हां, नेन्सीला पोरगं झाला. अगं माय, अं, काही झाली हो डिलिव्हरी? एक फोनही नाही केला बापा तुम्ही मला तर.
अरे बा, तुला माहीत नाही ना, इथं सिच्युएशन खूप अ, हे झाली होती, डिलिव्हरी होतच नव्हती. हां, आईनं समजवलं, हां, तिला सपोर्ट दिला नेन्सीले, तर मग कुठे डिलिव्हरी झाली म्हटलं. हां, आमच्या इकडं पहिलं दळणं धावणं चालू आहे ना, मेडिसिन आणा, हे आणा, ते आणा. हां, आता पेढे वाटले स्टाफमध्ये पूर्ण. हां, आता बस गावात येतो आम्ही पेढे घेऊन.
I my, झाली का डिलिव्हरी? पोरगं झालं का हो माय? I my, दुर्पताबाई पोरगं नातू झाला बाई आता. अय विचार ना कोणत्या दवाखान्यात आहे, मग आम्ही जातो ना माय, हां, भेटायले. गोल्याजी, सुशीला आत्या विचारत आहे म्हणते की कोणत्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे म्हणते ताई त्या. हां, तर हे येतो म्हणतात भेटायले. निर्मला आत्या आणि सुशीला आत्या येत्या भेटायले. त्या दवाखान्याचं नाव काय आहे मग त्या? बाबू गोल्या, कोणत्या दवाखान्यात आहे रे बाप्पा? आम्ही येतो ना म्हटलं भेटायले.
अं, त्यांना सांग गांधी रोडवर म्हणा, ॲटोवाल्याला म्हणा, अं, गांधी रोड आहे ना, तिथं तिथं आहे हॉस्पिटल संजीवनी, संजीवनी नाव आहे हॉस्पिटलचं. त्यांना को- कोणालाही विचारलं तर सांगून देते. हां, संजीवनी हॉस्पिटल, हां, मॅटर्नरी होम, कोणीही सांगून देते, डिलिव्हरीचा दवाखाना आहे तो.
आत्या संजीवनी हॉस्पिटल आहे म्हणते. हां, गांधी रोडवर आहे ना, गांधी रोडवरती कोणाला विचारलं म्हणते तर ऑटोवाले सांगून देतील तुम्हाला, किंवा घेऊन पण जातात तिथं डायरेक्ट. अरे बाप्पा, आम्ही कुठे घुमा रे बाप्पा तिथं? हां, त्या गावात कुठे घुमा म्हटलं, आम्ही गांधी रोडवर येतो बाप्पा ॲटोनं. हां गोल्या, तू इथून ये आम्हाला घ्यायला मग. गोल्याजी, आत्या म्हणून राहिले की अं, निर्मला आत्या आणि सुशीला आत्या तिथे येतात गांधी रोडवर. हां, तुम्ही त्यांना घ्यायला या मग तिथं.
अच्छा अच्छा ठीक आहे मग. हां सुशीला आत्याला म्हणा मला फोन कर तिथं आल्यावर. हां गांधी रोडवर आल्या की मला फोन करा, मी तिथून यायला घ्यायला येतो त्यांना, जवळच आहे तिथून. चल ज्योती ठेवतो मी. हां त्या आत्याला पाठवून दे आणि त्यांना मला फोन कर मला आले की तिथं.
हो ठीक आहे ठीक आहे ठेवते. आता तिथे जासाल तर त्यांनाही फोन करून दे जा. हो हो जातो ना आम्ही, तिथे गेले की फोनच करतो गोल्याले. का हो माहीत आहे विचारायचं होतं ना पदगीत आणायची आहे का तिले? हां कोण आणली का नाही पद तिथं? काय जीव माय पतन गीत म्हटलं आपल्यालाच न्याय लागेल. हां त्या बुढीनं आपल्याला सांगितलं नाही माय. हां दुर्पताबाईनं आपल्याला कुठं सांगितलं? तर ह्या गावातल्या बाया कोण कोण जाते वा? कोणीच नसून गेलं बाई. हां डिलिव्हरी झाली आपल्यालाच माहीत पडलं आता गोल्यापासून. आता गोल्यानं कोणाला फोन केला असेल? कोणालाच नाही. चल घेऊन जाऊ मी पत. हो माय डिलिव्हरी झाली असेल माय पोरीची, काही चाललंही नसेल माहिती, चालत नाही ना काही. हां काळा चहा आणि बिस्किट दिले असतील बाई. आता पत पाहिजे दिले. आता बुढीनं कोणाला म्हटलं नाही म्हटलं जाऊ दे माय, आपण घेऊन जाऊ. चालू सुन पाहिजे होती. हां येतो आम्ही. हो हो या या. बाबू विक्रांत ए एक एक प्राणा देऊ. हां एक एक डब्बा दे म्हटलं, एक एक डब्बा दे सर स्टाफले. हां त्याच्यात पाचशे पाचशे रुपये सगळे जितके स्टाफ असेल इथं. हां सर्वांना पाचशे पाचशे रुपये आणि एक एक मिठाई डब्बा दे. बापा रे हां मावशी तुला दिलदार दुसऱ्याली कोण दिलं नाही बापा एक मिठाई डब्बा डायरेक्ट पाचशे पाचशे रुपये सर्व स्टाफले. हो बाई मग तुला सांगून किती माय किती खुश झाली. हां कुलदीपक झाला ना माय मला, नातू झाला ना. हां मा पोराले पोरगं.
हो आई देतो ना, पाचशे पाचशे रुपये पण देतो आणि मिठाईचा डब्बा पण देतो एका एकाले. अं, ताई आणखी स्टाफ कुठे आहे?
हे आमच्या आतमध्ये आहे काही स्टाफ, हां काही बाहेरच्या साईडने आहे.
अं, गोले मग ते बाहेर नेऊन वा- वाटून दे, जेवढे स्टाफ असेल ना एक एक पेया डब्बा आणि पाचशे पाचशे रुपये दे सर्वांना. हो थांब देतो विक्रांत, हा, देतो मी बाहेर नेऊन बाहेर जाऊन देतो. हां काकू ते आई कुठे गेली? आई
सर्व गेल्या नेन्सीजवळ. हां नेन्सीजवळ गेल्या पाहायले. हां बाळाले मी जातो आता पाहायला, तुम्ही या रे मग. हां पेढ्या डब्बे पहिले लोकांना वाटून द्या स्टाफले पुऱ्या, मग अजून पेढ्या डब्बे घेऊन ये हां आपल्यासाठी. पहिले बाप्पा या दवाखान्याला द्या लागतात पेढे, यांच्या वजन बा एवढी मोठी खुशी भेटली ना आपल्याला. हां किती चांगलं झालं बाप्पा. हां मला नातू झाला ना, नातू झाला ना मला. हां काय करून काही नाही असं वाटलं, नाचा वाटलं मला आता.
बस काकू एवढी नको करू ना. हां एवढं एवढं नाचा लागते का?
नाही रे बाप्पा लय खुशी झाली मला. हां तू अशी ना आबा ते सांगतो मला. हां नातू झाल्यावर कसा करशील तू तर नातच वाटते बाप्पा नातू झालं की. विक्रांत चल लवकर हां त्या पोराला पाहायले आणि माया ना तू मनात आले बाप्पा लयच खुशी बाप्पा. देवा खूप दिली रे मा पदरात एवढी मोठी खुशी बाप्पा. परमेश्वरा ती आले आहे रे बाप्पा मावर आभार.
गोले ये तू पेढे वाटून दे तिकडं आणि अजून तीन चार डबे घेऊन ये हां आपल्या फॅमिलीला अंदर. हो विक्रांत तुझा अंदर, मी येतो पेढे गिडे देऊन लोकांना, अजून दोन तीन पेढे डबे घेऊन येतो.
का हो मोनी लेच खुश आहे मग पोरगं झालं तर बाप्पा नाचत राहिली बुढी तर पाचशे पाचशे रुपये दिले मग आपल्याला. <laughs> मजा झाली बाई आपली. बाई नेन्सी कसं वाटायला मग आता? हां कशी आहे बाई तब्येत तुझी? शांता काकू माझ्या पोटामध्ये थोडंसं दुखतच आहे आणखी थोडं थोडं. हो माय थोडंसं दुखीनच. हां थोडंसं दुखीनच. आता कसं नॉर्मल डिलिव्हरी झाली ना बाई. हां बस एवढा दिवस बाईच होते तुले. हां मग थोडं थोडंसं काही वाटत नाही. आणि सिजर झालं असतं ना बिचारे तर उठली नसती म्हटलं तू. हां झोपूनच राहिली असती. आता कसं तुला थोडं थोडं चांगलं वाटेल. आता तू चहा पिऊ शकतं, काही खाऊ शकतं माय. हां सिजर झालं असतं तर काहीच नसतं केलं तर. हां हिंमत लावली बिचारे, मी आली तर हिंमत लावली म्हणून ती हिंमत बांधल्या गेली, झाली नॉर्मल डिलिव्हरी. पाय माय किती मस्त झालं हो पोरगं. आई माय गुबू गुबू आहे वा.
का हो पोरी नेन्सी कशी आहे माय? हां लेकरू मस्त झालं माय गुबू गुबू तुले. हां त्यासारखंच आहे माय पांढरे फटक आहे वा पोरगा. हो छान वाटत आहे मला आता थोडंसं. आई माय गुमुर मुमुर गुमुर मुमुर आहे हो पोरगा. आई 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 हां पाय कसं पाहिजे, पाय कसं पाहिजे टुकुर मुकुर. ए बाळा, ए पोरू, हां बाबू, ए ए शिरू पाय इकडं. मस्त झालं माया पोरगा तुले, हष्टपुष्ट आहे बा एकदम. हां सुंदर आहे माय नेन्सी, तुझ्यासारखाच आहे ते पोरगा बिचारे. हां गोरपान पांढरं फटक आहे बा. का हो माय नेन्सी ती माय नाही आली का वा? हां माय नाही आली का तुझी? माय माय पाहिजे होती माहिती, तुझी डिलिव्हरी झाली माहिती. हां मायचा सपोर्ट पाहिजे होता तुला काही ना काही. अहो माय इंदिराबाई तिची माय काही इथं राहते का हो बाई? हां कोणापुरात राहते का तिची माय? तिची माय राहते माय लंडनले. हां आता लंडनहून यायला टाईम लागेल बाई तिच्या मायले. आता माय हां लंडनले राव का अमेरिकेला लाव माय. हां पोरीची डिलिव्हरी झाली ना, हां यायला पाहिजे होतं आठ दिवस पहिलेच मग. आई माय माय नातू पाय कसं पाहिजे माय टुकुर मुकुर. ए बाबू आली रे ती आजी. बाबूला माय बाबुली मी आजी आहे मातवी आजी. माय काय झालं बाई सोन्यासारखं लेकरू मा पोराचं. पाय वा शांताबाई माय नातू पाय वा. लु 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 बापा माय कुलदीपक. हां लय प्रार्थना केली रे बाबू त्यासाठी मी. हां काय काय नमस केले बापा ते झाला तू. हां माय नातू माय कुलचा दीपक. ले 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 पिल्लू आजी आव ती आजी आव मी. शांताबाई पाहिला का नातू ता पाहिला का हो शांताबाई? हो माय मस्त झाला ना माय गोबर गोबर. हां मायसारखाच दिसते वा, मायवर गेला हो माय पुरा. नाही वा मायवर नाही गेला. हां मग पोरावर गेला ना माय. मा पोरगं असंच दिसे लहानपणी. हां झालं तर असंच दिसे माय. मा पोरा गेला वा. हां मा पोरासारखाच दिसते ना पुरा. हां पाय ना डोळे पुरे पोरा पोरावर गेले माय. हां उचा पुराही होते माया पोरगा माया नातू. हां सुपर दिसते वा माय. माय नजर नाही लागा माय माय नाताले. का वा शांताबाई तर बावलीच झाली वा दरपता. हां म्हणते बाई दहा दहा ओळखू आला माझ्या सोनीवर गेला म्हणून पोरगं. गोरपान झालं निरा पोरगं. हां काही द्रौपदी नाही नाही म्हणते मा सोनीवर नाही गेला म्हणते. हां मग पोरावरच गेलं म्हणते काही माय. आता तुला माहीत आहे हो माय. हां कोणाला वाटते आपलंच ताक घट आहे. हां कोणाचं सगळं पाणीच आहे. तसं दुर्पताबाईचं झालं आता खुशीचं ठिकाणच नाही दुर्पताबाईचं आता. बबुलू पप्पा येतात. हां बाबूले पाहिले पप्पा येऊ राहिले. हां पप्पा पेढा आणायला गेलेले आहे. हां पेढे वाट राहिले पप्पा. हां मग बाबूचे पप्पा. हां आता येईन ते बाबा तुला पाहिन. हां येते माय पोरगा आता, मा पोराचं पोरग मला डो सर. बबुलू ये बाय पप्पा आले पप्पा आले तुझे. पाय रे पाय रे हा विक्रमचे पोरगं पाय रे. हां किती गोबू मुमू पाय त्यासारखंच दिसते रे पुरं डिक्ट तयार केलं रे बाबू.
नाही बाई नेन्सीवर गेला आता. हां पाय ना माझ्या पोरं किती गोरा आहे. हां माझ्या बायकोसारखं दिसू राहिला.
काही नाही रे काही नका बोलू बाप्पा. नेन्सी फॅन्सीवर नाही गेला तो तुझ्यावर गेला ना. तुम्हाला माहिती का तुला माहिती माय मी आहो ना लहानपणी असं दिसे तू. हां तुझ्यावरच गेला माया ना तू पुरा. हां बापावर जात असते पोरगं का मायावर जाते काही बोलतो निरा. हां काही नाही नेन्सी फॅन्सीवर गेला. हां तुझ्यावर गेला बाबू. हां तू असंच दिसत होता ना रे लहानपणी. मी वागवलं ना तुले बाप्पा. हां मला माहीत नाही राहीन का?
काकू, बघितलं तुम्ही माझ्या सासूचं वर्तन? मी जेव्हा प्रेग्नेंट होते त्यावेळेस मला किती माझी केअर करायची. मला दूध हां मला दूध, नाश्ता सर्व टायमावरती, फ्रूट सॅलेड, हे खा ते खा. हां, जेव्हा माझं बाळ माझ्या पोटामध्ये होतं तेव्हाच एवढी केअर करायची माझी सासू. आज तर माझ्या सासूनी आली आणि बाळाला घेतलं सीधं. मला तर विचारलं पण नाही की तुझी तब्येत कशी आहे बेटा, तू काय फील करत आहे, हां तुला पेन कसं आहे, तुला चांगलं वाटत आहे की नाही. हां, नुसतं मुलालाच लाड करत आहे. मला तर डोळे भरून पाहिले नाही माझ्याकडे. हो बाई नेन्सी, हां खरंच बुराली तू. हां, ती सासू तर पूर्ण माय हां नाताच्या नाताला घेऊनच नाचू राहिली व. हां, सुनीकडे पाहून एक म्हणाल तर पाहिजे कशी आहे काय आहे बाई तू. हां, काही बोलली नाही माय, चुकीचं आहे माय धरपताबाईचं असं. अव म्हणून तर म्हटलं माय म्या नेन्सीच्या मायले बोलवायचं होतं. या कंडिशनले मायचा सपोर्ट असते जास्त. हां, सासू गिसू नसते माय एवढा. हां, माय असणं आवश्यक आहे जोड. हो गं नेन्सी, हां तू तुझ्या आईला काऊन नाही बोलावलं? फोन तर करायचा होता आईला तू तुझ्या. हां, मी करणार होते फोन, मी केला केला पण तर त्यावेळेस आई अशा म्हणाल्या माझ्या सासूला की ताई काळजी करू नका, मी आहे इथे, मी करते ना, मी सर्व करते ना. हां, पण आता बघा व्यवहार आईचा कसा केला माझ्या सासूने व्यवहार. हां, माझी आई येणारच आहे माझ्या भेटीला, पण ती लेट येणार आहे. पण मला आता खूप दुःख वाटत आहे या गोष्टीचं की त्यांनी जेव्हा मी प्रेग्नेंट होते त्यावेळेस त्यांनी मला किती सपोर्ट केला आणि हे खा बेटा ते खा बेटा, आणि लगेच बाळ झाल्यानंतर एवढं कसं कोणी व्यक्ती बदलू शकते? मला कमीत कमी विचारायला तर हवं होतं ना की बेटा तू काय फील करत आहे. मला खूप दुःख वाटत आहे काकू, खूपच दुःख वाटत आहे. आता मला खरंच माझ्या मम्मीची खूप आठवण येत आहे. हां, माझी मम्मी असती माझ्याकडे तर मला विचारलं असतं बाई कसं वाटत होय, हां काही खाते का काही. हां, आता मी बी तर तुझ्या मायासारखीच आहो. हां, मी बी त्या मायासारखीच आहो ना बाई. हां, मी काय विचारलं ना तुला, आम्ही हाव ना माय. हां, हे आहे गीताबाई आहे, मी आहो. हां, आणि बाई इंदिराबाई आहे, आम्ही हाव ना. हो काकू, बरोबर बोलले तुम्ही, पण माझी मम्मी इथे असती ना तर मला जास्त सपोर्ट आणि सुख वाटलं असतं. हे बघा माझे मिस्टर आणि माझी सासू हा मुलाला घेऊन तिकडे गेलेले आहे आणि गोष्टी करत आहे, लाड करत आहे मुलाचा, पण माझ्याशी कोणी बोलायला नाही आले इथे की माझी तब्येत कशी आहे. हां, माझ्यामुळे यांना मुलाची प्राप्ती झाली ना. हां, माझ्या मंदिराचा मुलगा होता ना, मीच यांना दिलं ना बाळ. हां, मग माझी मला विचारणं पण यांना जरुरी नाही वाटलं. मला वाटलं नाही काकू की माझी सासू माझ्याशी असा व्यवहार करेल. हां, मला किती त्यांनी चांगलं वागवलं. माझी मॉम इथे असती तर मला माझ्याकडे बसली असती, मला विचारलं असतं बेटा कसं वाटत आहे तुला, हां काही खावंसं वाटत आहे का नाही, हां मी सकाळपासून काही खातलेलं पण नाही आहे. हां, असा व्यवहार असतो का? काही मग शांताबाई, हां झरपदाबाईचं चुकलं नाही असं. हां, पहिले इतक्या दिवस बरोबर केली. हां, जेव्हा प्रेग्नेंट होती ते पोरगी, हां तिले म्हटलं डॉक्टरांना नाही म्हटलं होतं दिवस ठेवायचं, हां तरी नेन्सी नाही म्हणे, पण सगळ्यांना समजवलं तर मानली ना ती पोरगी. हां, बुडीनं कधी केलं म्हणतं धर्मंताबाईनं, हां तिला बेडनं उठून नाही दिलं, हां तिला ज्यूस, तिला अनार, तिला सॅलेड, हां सगळ्या गोष्टी पुरवल्या. हां, नऊ महिने पूर्ण गोष्टी पुरवल्या तिच्या. ना आता पाय बरं नाताच्या मागच पागल झाली. असं थोडं असते काय माय, सगळे नातू होतात, आम्हाला काय झालं नाही का? हां तुला काय सून नाही आहे का? हां त्या सुनीचं तू करू राहिली असं नसते बाई. हां, पण कसं पाहा लागते ना सुनीच्या इकडेही पाहा लागते ना. हां, जिच्यामुळे म्हणलं हां आपल्या कुलदीपक दिला आपल्याला तिनं, तर तिचं बी आपल्याला करणं काम आहे ना, तिच्या इकडे पाहणं बी.
पण काही म्हण माय, हां नेन्सीच्या माईला समजायला पाहिजे होतं बाई की आपली पोरगी एवढ्या दूर आहे, दूर देशामध्ये आहे, हां तर आपण जायला पाहिजे होतं लवकर. हां आता सासू काय आहे हो, सासू सासू असते, किती दाखव माया ते, हां लेकरापुरती माया दिली. आता पाय बरं आपलं आपलं कसं वळते. हां बुडीनं पाय ना धरपता बाईनं म्हटलं नातू घेतला बी लाडी करणं चालू आहे, पाय ना नवरा किती लाड करायला त्या पोराचा. हां पण बायकोच्याकडे पाहिलं नाही. हां आणि त्या धुरपताबाईचं तर बिलकुल बाई चुकलं. हां मला रागीरा धुरपताबाईचा त्याले, हां नातू नातू करू राहिले बिचारे, पण ज्याच्या वजन नातू झाला आणि त्या बाईला विचार नाही पूस नाही. हां गलत आहे माय. थांब बरं विचार तुम्ही नेन्सीची माय काही येणार आहे तर. का रे बाबू, होय विक्रांत, हां काही नेन्सीची आई कधी येणार आहे म्हणे? हां केला होता फोन घेऊन.
उलू उलू पिलू पिलू, हा पप्पा माहिती आहे. हा बटू पाय माझ्याकडं, पाय माझ्याकडं.
आई मायला ऐकू येते का नाही बाहेर आले? अय विक्रांत मी काय म्हणून राहिली ऐकता इकडं.
हां बोला ना काकू, काय म्हणून राहिले, काय म्हणून राहिले?
अरे बापा मी म्हणून राहिली की नेन्सीची माय काही येऊ राहिली. हां का फोन घेऊन केलता का नेन्सीच्या मायले?
त्यांचा फोन लागत नाही आहे, ते फ्लाईटमध्ये असतील ना. हां फ्लाईटमध्ये असतील ते, तर आज येऊन जातील ते, संध्याकाळ लोक येऊन जातात ते. हां त्यांचा फोन लागत नाही आहे, हां फोन बंद असते ना, फ्लाईटमध्ये असतील तर ते.
काकू मला खरंच आज कळले की अशा सिच्युएशनमध्ये आईचा सपोर्ट खूप आवश्यक असतो. आई आपली जवळ असायलाच पाहिजे. हां, माझी मॉम इथे असती ना तर मला खूप खुशी झाली असती. हां, मला काही वाटलंही नसतं. हां पण मला खूप आता वाटत आहे, हां माझ्या आईची कमी मला खूप भासत आहे. जाऊ दे माय, हां लढू गिळू नको ना. हां ये त्यांची आई, ती आई संध्याकाळ घेऊन जाते माई इथं. पण काकू तुम्ही सांगा, हां ते गीता काकू तिथे विचारायला गेली त्यांना तर ते सांगत आहेत की माझी आई संध्याकाळपर्यंत इंडियामध्ये येणार आहे. पण त्यांनी काम समजलं का मला विच सांगायचं की नेन्सी तुझी मॉम येणार आहे संध्याकाळपर्यंत. हां सांगा बरं काकू. बेटा नेन्सी मनाला वाईट लावून नको बिचारे, हां जास्त विचार नको करू. हां तू आता डिलिव्हरी झालेली आहे माय. हां नाही काकू मनामध्ये येत आहे, येतात गोष्टी, हां असे पाहून तर नक्की येतातच. आणि हा जो पिरियड टाईम मी फील केलेला आहे ना तर मी हा कधीच विसर विसरू शकणार नाही. मला सर्व आठवणार. हां हे डिलेवरीचे जो दिवस जो आहे ना हा मला नक्की आयुष्यभर आठवून राहणार की मला यांनी कसा व्यवहार केला माझ्याशी. हां माझ्याशी एवढ्या दिवस किती चांगले वागले. हां माझे सर्व हे पाहिजे ते पाहिजे काय पाहिजे तुला. हां माझी सासू किती छान वागली आणि आज मला खूप आवश्यकता वाटत आहे तर मला विचारलं पण नाही की बेटा तू कशी आहे काय आहे. हां नुसतं मुलांचा लाड करणं चालू. हां त्यांचा तो नातू आहे, हां मुलाचा मुलगा आहे, मी कोण आहे, मी तर दुसऱ्याकडून आलेली मुलगी आहे. ह्याच गोष्टीचा फरक दाखवला ना त्यांनी काकू. हो बिचारे नेन्सी तू बरोबर आहे बिचारे. हां तू चुकली नाही कुठं. हां या टायमाले दिवस आठवून राहतात. हे डिलेवरीचा टाईम खूप महत्त्वाचा असते, यात कोणी साथ द्यायला पाहिजेत. हां नवरा असो बायको असो सासू असो, हां बायकोचा साथ द्यायला पाहिजे माय. हां हाच तो टाईम असते आठवण ठेवायचा मेनवाला. हे दिवस काही भुलल्यानं भुलले जात नसतात. हां बाईले आठवणच राहते.
हो बिचारे, सगळ्या बाहेर बितलेली असते ही गोष्ट. हां, माझ्यासोबत बी झालेलं आहे असं, पण आपण तर बाई मोठं मन करून माफ करेल आहे. हां, असं वाटते जाऊ द्या जाऊ द्या. हां, खूप बितवतात बाई लोक. हां, सासूबाई तशाच आणि नंदाई तशाच असतात. मला कोण नव्हतं माय पायाले. हां, माई माय होती माय, मायनं केलं माया. हां, आपलं आता आपल्या मायाबाई इच्छाच आहेत इंडियाच्या. हां, या गावातल्या त्या गावात येऊ शकतात माय लवकर. आता नेन्सीची माय लय दूरची झाली ना हो. अरे बाबू, हां विक्रांत
काय म्हणून राहिले काकू?
बाबू ते ज्यूस गीस आण ना. हां, पोरीले डिलिव्हरी होऊन टाईम झाला तिले. हां, ये ना जाणे ज्यूस गीस घेऊन.
हो हो ज्यूस वगैरे आणायला लागेल आहे ना.
मग नाही तर काय बाप्पा, हां, एवढं मोठं लेकरू पोटाच्या बाहेर पडलं म्हटलं काही चाला लागेल नाही की तिले. हां, काही बोलतो तिला आण ना. किती वेळच्या आम्ही गोष्टी चालू आहे तुमच्या. लाड दो करा ना बापा पोराचा लाड, पण तिच्याकडे पाहा ना. काळजी काय करू नको, ती आई संध्याकाळ लोक ठेवलेली आहे इथं, ती मॉम संध्याकाळपर्यंत येतेच बाई, टेन्शन नको घेऊ तू. शांता काकू, माझं पोट असं मला मोठं मोठं का वाटत आहे अजून पण? हा बाई ते दिसते, थोड्या वेळ दिसते ना. हां, ते एकाएकी नाही कमत ना. आणि त्याला पट्टा गिट्टा लावला असा, हां, दाबून कपडा बांधावा लागेल त्याला असा, तर पोट दबते ते, नाही तर पोट निघते ना मग. हां, ते पोट दिसते तसं थोडंफार दिसेनच. हां हा एक दोन दिवस दिसते, त्याला पट्टा बांधला नाही तर कपडा बांधून घेऊ आपण. हां, तर ते पोट अंदर जाते.
नेन्सी काय आणू तुला खायला काय पाहिजे सांग मला, काय आणायचं आहे?
धीरज, तुम्हाला आता आठवण आली की माझी, हां, की मी काही खाल्ले की नाही काकूनी सांगितल्यावर?
तुला समजत नाही का वा? मी किती कामं करू राहिलो? हां, कामच तर करू राहिलो मी. इकडं जाय तिकडं जाय, हे बिल दे ते बिल दे, हां हे औषध आण ते औषध आण. हां, मी कधी कामा बसलेला होतो का? हां, आणि काय झालं? आणि लेकराला लाड करू राहिलो बा, तर लक्ष नाही राहिलं मला. तुला मोठा पहाड तुटून पडला का? काही बोलली फालतूची.
राहू द्या, काही नाही काही नाही हवे मला. हां, माझी मम्मी येईन तेव्हा मी खाणार काही पण. राहू द्या, काहीच नाही हवं आहे मला, मला नाही पाहिजे काहीच. उलुलुलुलुलु, पिल्लू मुटुलू, कशी मस्त दिसते बा. बबलू बबलू बबलू. उलुलुलुलु, बच्चा बुबुलू बुबुलू, काय झालं मा, काहून लढू राहिला पिल्लू, पिल्लू काहून लढू राहिला? अव हे धुरपताबाई, त्याले त्याच्या मायजवळ ठेव ना आता. हां, लय वेळचा माय दादवडतो. हां, मायजवळ ठेवून दिले. आता मी आजी आणि त्याची माय का मायचीच माय असते का, आजीची माय नसते का? अवा पागल बाई, ते आता झालं ना तो लेकरू, आणि त्याला एवढं समजते का? त्याला तर माय समजीन ना, मायचं आजीला समजीन ना, आणि त्याला समजते का अजून ही आजी आहे हा बाप आहे? हां, पहिले माया मायची. अरे असं बोलतात का रे बायको संग? आता डिलिव्हरी झाली ना तिची, हां, असं हळकाऊन धावतं का तिले?
काकू मी बसेल तरी आहो का? हां, इकडचं तिकडं चालूच आहे ना माया. हां, इकडं जाय ते आण हे आण. हां, आणि हे माझ्यावर रागवू राहिली, हिला शोभते का असं मग? हां,
मग नाही तर काय माय, माय पोराला थोडा आराम आहे का? इकडं तिकडं पाय इकडं तिकडं पाय चालू आहे माय पोराची कालपासून मेरा. हां, हिनं म्हणायला नव्हतं पाहिजेत का काय पाहिजे खायला तर आणलं असतं ना. आता माय धरपताबाई का हो काय बोलू राहिली हो तू? हां, कसं म्हणे नव्हते माय तिची डिलिव्हरी झाली ते म्हणेन का मला हे पाहिजे खायला का ते पाहिजे, तुला समजायला पाहिजे तेव्हा. मग काय म्या केलं नाही का माय? हां, आता लोक नऊ महिने केलं ना, आज नाही काही का सांगितलं ना म्या, माई भावजी राहील ना पद घेऊन. हां, पण आता काही देतात का तिले? पतीशिवाय काही देता येईन का? हां, तिला काही समजत नाही तर मला काही समजत नाही का? हां, बराबर समजते मला, काही काय द्यायला लागते तर.
आई माय का हो धुरपताबाई, हा, पत काही येईन तर ते काही ना काही तिच्या पोटात टाका लागेल ना. हां, काही ना काही पाहिजे नाही का तिला सहारा पोटाले? हां. नाही माय, आम्ही तर काही खायला नाही बाई. हां, आमच्याकडे डिलिव्हरी झाली नाही म्हटलं. हां, आम्ही काही खायला नाही माय, पतीशिवाय काहीच नव्हतं खाल्लं. हां, आम्हाला बी तीन तीन घंटे काही नव्हतं भेटलं खायला. जाय बरं, हां, एक ज्यूस घेऊन ये आणि पायनॅपलचा आणि पपई घेऊन ये. मी जातो दिले पपई कापून. हां, जाय घेऊन ये बरं, त्या माझ्या नांदूक लागू.
हो काकू, आणतो.